नमस्कार, तुम्हा सर्वांचं Snehal's art या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण लक्ष्मीच्या पावलांची रेडी रांगोळी पॅच कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला सर्व डिटेल्स या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. सर्वात आधी डिझाईनची प्रिंटआउट काढून घ्या. तुम्ही डिझाईन हाताने काढली तरी चालेल. मग रांगोळी पॅचसाठी लागणारे ओ एच पी शीट त्या प्रिंटआउटवर ठेवून डिझाईन मार्कर पेनच्या सहाय्याने आखून घ्या. रेडी रांगोळीसाठी फॅब्रिक ग्लूचा वापर केला आहे. ग्लूमध्ये थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्या. आता हे ग्लू ओ एच पी शीटवर व्यवस्थित लावून घ्या व त्यावर रांगोळी पावडर टाका. रांगोळी शीटवर चांगली चिटकावी म्हणून पेपरच्या सहाय्याने त्याला चांगलं प्रेस करून घ्या व एक्स्ट्राची रांगोळी काढून टाका. अशाच प्रकारे सर्व डिझाईनवरती रांगोळी टाकून घ्या. नंतर ती थोडा वेळ चांगली वाळू द्या आणि त्यानंतर दुसरं लेअर टाकायला सुरुवात करा. दुसऱ्या लेअरची प्रोसेस सेम आहे. ग्लू लावून त्यावरती परत एकदा रांगोळी टाकायची आणि पेपरच्या सहाय्याने ती चांगली प्रेस करून एक्स्ट्राची रांगोळी काढून टाकायची. त्यानंतर ॲक्रॅलिक कलरचा वापर करून फिनिशिंग करा. तुम्हाला हवी तशी फिनिशिंग आणि डिटेलिंग तुम्ही कलरच्या सहाय्याने करू शकता.
रांगोळी आणखीनच सुंदर बनवण्यासाठी तुम्ही लेस व कुंदनचा वापर करू शकता. तर झाली आपली रेडी रांगोळी तयार. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत जाईल. Thank you.